नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. काल सायंकाळी सर्वांच्याच मनाला पेलावून टाकणारी घटना समोर आली. शिरपूर तालुक्यातील थांणेर येथील तापी नदीपात्रात गावातील दोन चिमुकल्यांचे मृतदेह आढळले. या धक्कादायक घटनेमुळे थांणेर गावात एकच खळबळ उडाली आहे.
4 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान थाळनेर येथील भुईकोट किल्ल्याशेजारी अमरधामसमोर तापी नदीच्या पात्रात दोन चिमुकल्यांचे मृतदेह तरंगत असल्याची बातमी गावात कळाली. त्यानंतर गावातील नागरिकांनी तापी नदीच्या पात्राकडे धाव घेतली. यावेळी गावातील पट्टीच्या पोहणाऱ्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता तापी नदीत उडी घेतली. तरुणांनी दोघा चिमुकल्यांना लगेच बाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी गुलाब पाटील यांनी दोघा चिमुकल्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. सदर दोघे चिमुकले नारायण सुखलाल कोळी राहणार थाळनेर कुंभारटेक यांचा मुलगा सुनील नारायण कोळी यांचा मयत मोठा मुलगा कार्तिक सुनील कोळी वयवर्ष 5 व चिमू सुनील कोळी वयवर्ष 3 थाळनेर यांचे मृतदेह आहेत. गावात सदर घटना वाऱ्यासारखी पसरल्यानंतर नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेतली. नागरिकांनी दोघा चिमुकल्यांचे मृतदेह बघून हळहळ व्यक्त केली. या घटनेमुळे थाळनेर गावात शोककळा पसरली आहे. हेमंत कोळी, थाळनेर प्रतिनिधी. देवपूर पोलीस ठाणे येथील शोध पथकाने अवघ्या 24 तासात घरफोडीचे 2 गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईत एकूण 61,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. देवपूर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दाखल गुन्ह्यातील फिर्यादी मीराबाई नरहरी सोनार वय वर्ष 64 राहणार मांगदेव बाबा मंदिर विटाभट्टी देवपूर Dhule यांच्या घरातून अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या कडी कोंडा तोडून घरात प्रवेश करून कपाटातून प्लास्टिकच्या बरणीत ठेवलेले 10,000 रुपये व सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 61,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या संदर्भात देवपूर शोध पथकातील अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपींचा कसोशीने शोध घेऊन गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी हरीश उर्फ सनी कैलास चौधरी वयवर्ष 24, हुकुम रमेश चव्हाण वयवर्ष 24, कल्पेश यादव कानडे वयवर्ष 22 दोन्ही राहणार विटाभट्टी देवपूर Dhule यांना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सदर घरफोडीची कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीचा माल हस्तगत केला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, देवपूर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी धनंजय व्ही पाटील तसेच Milind Sonawane, police head constable Deepak Vispute, police head constable Mahendra Bhadane, Pravin Patil, Rahul Gunjal, Bhatendra Patil, Vasant Kokani, Saurabh Kute, Nitin Chavan यांनी ही कारवाई केली. Dhule जिल्ह्यातील मेंढपाळ ठेलारी समाज वाड्यांवर मागील 3 महिन्यांपासून चोऱ्या होत असून या चोऱ्या थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनाने उपाययोजना राबवाव्यात या आशयाची मागणी महाराष्ट्र ठेलारी महासंघाच्या वतीने पोलीस प्रशासनाला या संदर्भाचं निवेदन देऊन करण्यात आली.
गेल्या काही महिन्यांपासून Dhule जिल्ह्यात चोऱ्यांचं सत्र मोठ्या प्रमाणात वाढत आहे. सध्या तर तालुक्यातील मेंढपाळ ठेलारी समाजांच्या वाड्यांवर देखील चोऱ्यांचं प्रमाण समोर येत आहे. दिवसेंदिवस या चोऱ्या होत असल्यामुळे ठेलारी समाज बांधवांवर मोठं आर्थिक संकट कोसळत आहे. म्हणून या वाढत्या चोऱ्यांना आळा घालून संधी साधू चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी महाराष्ट्र ठेलारी महासंघाच्या वतीने पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. तसेच यासंबंधीचं निवेदन देखील पोलीस प्रशासनास देण्यात आलं आहे. याप्रसंगी महाराष्ट्र ठेलारी महासंघाचे शिवदास वाघमोडे, विठ्ठल गोयकर, गोविंद रुपनर, हिम्मत भिवडकर आदी ठेलारी बांधव उपस्थित होते.
शिवदास वाघमोडे. मागील 3 महिन्यापासून मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यांवर सततच्या चोऱ्या चालू आहेत आणि त्या चोऱ्यांमध्ये मेंढपाळ ठेलारी समाजाच्या हजारो मेंढ्या आतापर्यंत चोरी गेल्या आहेत. त्या हजारो मेंढ्यांचे लाखो रुपये मेंढपाळ ठेलारी समाजाच्या खिशातनं हिरवून घेणाऱ्या चोरांना 31/1/2024 रोजी रात्री 11:30 ते 12च्या दरम्यानमध्ये आमच्या मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांनी सापळा लावून टाकला. पण आणि त्या सापळा लावून चोरांपैकी 3 चोर पसार झाले आणि एक चोर त्याच्या जवळ असलेली 4 व्हीलर त्याच्या खिशाची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये 4 बंदुकीच्या कारतूस आणि एक 4 इंची चाकू सापडून आला. हे सर्व नरडाणा पोलीस स्टेशनला आम्ही सर्व सुपूर्द केल्यानंतर फरार आरोपींची चौकशी किंवा फरार आरोपी सापडावा म्हणून जरी जो आम्ही आरोपी सापडून दिला होता त्याची कस्टडी घेणं गरजेचं होतं, परंतु त्या आरोपीला 2 दिवसात जामीन मिळून जरी फरार आरोपी आजही आज तागायत फरार आहेत. मग हे जर सराईत गुन्हेगार आता जो आरोपी पकडून दिला होता तोही सुटलेला आहे आणि जर ह्या सराईत आरोपींनी मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वाड्यावर पुन्हा चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जर चोरी करण्याला मज्जाव घातला आणि जर त्यांनी काही मेंढपाळ ठेलारी समाजावर प्राणघातक हल्ला करून जर मेंढपाळ ठेलारी समाजाचा जीव गेला या हल्ल्यामध्ये तर याला जबाबदार कोण? या अनुषंगाने आज आम्ही माननीय SP कार्यालयामध्ये येऊन त्यांनी SP साहेबांना समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आणि जे फरार आरोपी त्यांना लवकरात लवकर धरून त्यांनी योग्य ती आपल्या स्तरावर कठोर शिक्षा द्यावी आणि मेंढपाळ ठेलारी समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने विनंती केली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Dhule शहरातील भोकर येथील संजय एज्युकेशन संस्थेच्या पॉलिटेक्निक कॉलेजच्या संबंधितांनी थकबाकी न भरल्याने आज सकाळी Dhule मनपाच्या वसुली पथकाने चेअरमन व प्रिन्सिपल यांचे कॅबिन सील केले. वारंवार नोटिसा देऊनही थकबाकी न भरल्याने ही कारवाई करण्यात आल्याचे सांगण्यात आले.
Dhule महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने मालमत्ता कर थकबाकीदारांवर मोठ्या प्रमाणात कारवाईचा बडगा उगारला जात आहे. नोटीस देऊन देखील थकबाकी भरत नसल्याकारणाने मालमत्ता कर थकबाकीदारांवर कारवाई करण्यात येत आहे. आज सकाळी 12 वाजता Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील भोकर गोंधूर रोडाजवळील असलेल्या संजय पॉलिटेक्निक कॉलेजकडे 27,32,161 रुपयांची थकबाकी बाकी होती. सदर थकबाकी न भरल्यामुळे महानगरपालिकेच्या वसुली पथकाने कॉलेजचे चेअरमन व प्रिन्सिपल यांच्या कॅबिनला सील करून कारवाई केली. ही कारवाई मनपाच्या अतिरिक्त आयुक्ता करुणा डहाळे मॅडम, जप्ती पथकाचे प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, वसुली अधीक्षक के. जी. शेख, निरीक्षक मधुकर निकुम, निरीक्षक पंकज शर्मा, रवींद्र पाटील, जयवंत देवरे, सुदर्शन देवरे आदींच्या उपस्थितीत करण्यात आली.
Dhule शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम यांच्या नियंत्रणात व उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम, सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे मॅडम यांच्या मार्गदर्शनात जप्ती पथके तयार करण्यात आली असून त्या अनुषंगाने आज दिनांक 5/2/2025 रोजी भोकर येथील संजय एज्युकेशन सोसायटी संचलित पॉलिटेक्निकल कॉलेज देवपूर यांच्याकडे 27,32,161 रुपयांची थकबाकी असल्याने व वारंवार जप्तीच्या नोटिसा, लोक अदालतीच्या नोटिसा देऊनही सदर प्रतिसाद न दिल्याने आज प्रिन्सिपल यांचे कार्यालय सील करण्यात आलेले आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना विनंती करण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.
संजय एज्युकेशन सोसायटीचे तंत्रनिकेतन वाडी भोकर पॉलिटेक्निक इथं मी रजिस्ट्रार आहे, पाटील चंद्रकांत अभिमन्यू. मी इथं जवळजवळ 27 वर्षापासून सर्व्हिसला आहे. तर इकडे 2017पासून मी इकडे इंजिनिअरिंग करून पॉलिटेक्निकला ट्रान्सफर झालेले आहे. तर आता ह्या जो कर आलेला आकारणी केलेला आहे 2018पासून, तो अवास्तव आहे शैक्षणिक दृष्टिकोनातून. तर त्याच्यात काहीतरी सवलत मिळावी याच्यासाठी आमचे चेअरमन साहेब विजय नवल पाटील हे इतर संस्थांना ज्या ज्या पद्धतीने कर आकारणी होईल त्याप्रमाणे भरण्यास तयार आहे.
ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी संचलित ग्राहक महाराष्ट्र आणि महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघाच्या नंदुरबार तालुका शाखेतर्फे मंगळवारी रथसप्तमीनिमित्त नंदुरबार बस स्थानकावर प्रवाशांना तिळगुळ वाटप करण्यात आले. तसेच एसटीचे चालक वाहक यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
नंदुरबार ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी संचलित ग्राहक पंचायत महाराष्ट्र आणि महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघाच्या नंदुरबार तालुका शाखेतर्फे मंगळवारी रथसप्तमीनिमित्त नंदुरबार बसस्थानकावर प्रवाशांना तिळगुळ वाटप करण्यात आले. तसेच एसटीचे चालक आणि वाहक यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्रतिवर्षी रथसप्तमीनिमित्त प्रवासी महासंघातर्फे राज्य परिवहन महामंडळाच्या नंदुरबार बसस्थानकावर उपक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. प्रवासी महासंघाचे नंदुरबार तालुकाध्यक्ष महादू हिरणवाळे यांच्या नेतृत्वात या उपक्रमाचे संयोजन झाले. नंदुरबार बसस्थानकावरील चौकशी कक्षाजवळ नंदुरबार आगारातील महिला वाहकांच्या अपेक्षा चव्हाण यांच्या हस्ते तर वाहतूक अधीक्षक SS Padvi यांचा सत्कार सुरेश जैन यांनी केला. रथसप्तमीचे महत्त्व महादू हिरणवाळे यांनी सांगितले. या कार्यक्रमास BD Gosavi, Suresh Jain, Vaibhav Karwankar, Jagdish Thakur, Mahadu Hiranwale, Apeksha Chavan, doctor Ganesh Dhole यांच्यासह ग्राहक पंचायत आणि प्रवासी महासंघाचे पदाधिकारी तसेच राज्य परिवहन महामंडळाच्या नंदुरबार आगारातील सहाय्यक वाहतूक अधीक्षक SS Padvi, वाहतूक निरीक्षक देवेंद्र गिरासे, ऋषिकेश पावरा, महेंद्र आगळे व सर्व पर्यवेक्षक कर्मचारी आणि चालक, वाहक, शालेय विद्यार्थी आणि प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहसंपादक तथा प्रतिनिधी सुनील गवळी, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
4 फेब्रुवारी रोजी रथसप्तमी निमित्त ग्राहक पंचायत आणि प्रवासी महासंघातर्फे नंदुरबार बस स्थानकावर प्रवाशांना तिळगुळ वाटप करण्यात आले. याचबरोबर प्रमुख अधिकारी व वाहक चालक यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी प्रणित ग्राहक पंचायत संपूर्ण महाराष्ट्रात आपलं कार्य करीत आहे. प्रवासी महासंघातर्फे देखील अनेक वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. प्रवासी हा मानबिंदू मानून ग्राहक पंचायतीने आणि प्रवासी महासंघाने दरवर्षी रथसप्तमीला हा उपक्रम घेण्यात येतो. आज या उपक्रमासाठी नंदुरबार बस स्थानकावर सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. याचबरोबर स्थानक प्रमुख म्हणून पाडवी साहेब यांनी देखील उपस्थिती देऊन सहकार्य केलं आहे. सर्वांना रथसप्तमीनिमित्त ग्राहक पंचायत आणि प्रवासी महासंघातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
औरंगजेब आणि स्वराज्यावर चालून आलेल्या ऐतिहासिक शत्रूंचे छायाचित्र किंवा पोस्टर झळकवण्यावर बंदी घालावी अशी मागणी हिंदू जनजागृती समिती Dhule ने प्रशासनामार्फत शासनाकडे केली आहे. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी वाघोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे काढण्यात आलेल्या संदल मिरवणुकीमध्ये आक्षेपार्ह प्रकार निदर्शनास आला. या संदलमध्ये औरंगजेब, टिपू सुलतान तसेच MIM पक्षाचे नेते असदुद्दीन ओवैसी, अकबरुद्दीन ओवैसी यांचे फलक जाणीवपूर्वक झळकवण्यात आले. यामध्ये धार्मिक भावना दुखवणारे मजकूर व समाजात तेढ तणाव निर्माण करणारे मजकूर व प्रतिमा प्रदर्शित करण्यात आल्या. यात ओवेसी बंधूंचे फोटो असणारे बॅनरवर 15 मिनिट असा उल्लेख केलेला होता. सदर घटनेत स्थानिक ग्रामस्थ आणि हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांनी तहसीलदार आणि पोलीस प्रशासन यांची भेट घेतल्यानंतर संबंधितांवर गुन्हा नोंदवण्यात आला. असाच गुन्हा 31 जानेवारी 2025 रोजी MIDC police station Jalgaon येथेही नोंदवण्यात आला आहे. आपल्या एकट्या जळगाव जिल्ह्यात सावदा, रावेर, जळगाव शहर आणि बोदवड अशा 3 ठिकाणी 3 गुन्हे नोंदवले गेले आहेत. यावरून वादही निर्माण झाला. म्हणून शासनासह प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन औरंगजेब आणि स्वराज्यावर चालून आलेल्या ऐतिहासिक शत्रूंचे छायाचित्र किंवा पोस्टर यावर बंदी घालावी अशी मागणी हिंदू जनजागृती समिती धुळेमार्फत करण्यात आली आहे.
आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज निवेदन देण्यात आम्ही आलो होतो. तर निवेदन देण्याचा जो विषय आहे की साधारणतः 7-8 दिवसांमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये 2 ते 3 ठिकाणी संदल महोत्सव, संदल मिरवणुकीदरम्यान औरंगजेबाचे पोस्टर आणि साऊंड सिस्टीमवरती 15 मिनिट असा जो ओवैसी बंधूंचा जो चिथावणीखोर भाषण आहे तो लावण्यात आला होता. तर आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन दिले आहे आणि जे कोणी आयोजक आहे किंवा जे कोणी देशद्रोही आहे त्यांनी असा प्रकार केलेला आहे तर त्यांच्यावर त्वरित कडक कारवाई करण्यात यावी. हा महाराष्ट्र जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एखाद्या मोगल आक्रांतकाचं उदात्तीकरण करणं म्हणजे हा देशद्रोहाचा गुन्हा सारखाच आहे. तर आज आम्ही हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्याकडून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन दिलं आहे की अशा पोस्टरवरती पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, पूर्ण राज्यभरामध्ये बंदी घालण्यात यावी आणि जे 15 मिनिटाचा जो काही ऑडिओ सिस्टीमवरती जो एक उद्घोषक भाषण देण्यात येतो तर त्यावरती सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि ते पूर्णतः बंद करण्यात यावे. तसेच येणाऱ्या सणासुदीच्या काळामध्ये असं काही अप्रकार जर घडत असेल आणि याच्याने काहीतरी सामाजिक तणाव निर्माण होत असेल तर त्याविषयी माननीय साहेबांनी त्वरित कारवाई करून ते थांबवण्यात यावे अशी आज आम्ही या अर्जाच्याद्वारे विनंती करत आहोत. नमस्कार.
राज्य लघुवेतन कर्मचारी संघटनेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबईच्या वतीने Dhule जिल्हा विधानसभेचे आमदार अनुप अग्रवाल यांचा संघटनेच्या पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते सालाबादाप्रमाणे दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आलं. यावेळी उपस्थित संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गिरीश चौधरी, चंद्रकांत भदाणे, वामनराव पाटील, कांताबाई वरपे, विजय सूर्यवंशी, विजय बाविस्कर, अनिल मराठे, अशोक शिरसाट, ज्येष्ठ सल्लागार कासार, रामदास गोयर, सागर मोरे, जगदीश वाघमारे, उदय मोरे, सुनीता गायकवाड, लेखा पवार, आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhule शहरात जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. या निवेदनात खानदेशी ऐतिहासिक राजधानी असलेल्या किल्ले लळिंगवरील उर्वरित पायऱ्या व विकास कामेसंदर्भात किल्ले लळिंग संवर्धन समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी सांगितले की किल्ल्यांचे रखडलेले काम 15 दिवसात पूर्ण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेले आहे. लळिंग किल्ल्याचे ऐतिहासिक जुने वैभव टिकवत लवकरच येत्या काळात काम सुरू करू असे त्यांनी सांगितले. आणि येत्या 15 दिवसात मी स्वतः आणि स्थानिक आमदार आम्ही सर्वजण येथे येऊन चाय पे चर्चा करू असेही त्यांनी कळवले. यावेळी उपस्थित किल्ले लळिंग संवर्धन समितीचे अध्यक्ष प्रशांत खेमनार, उपाध्यक्ष दीपक मराठे, सचिव महेश बागुल, सहसचिव कुणाल पवार, खजिनदार संदीप परदेशी, सहखजिनदार लखन शिंदे, प्रसिद्धी प्रमुख राकेश वाघ, तुषार पवार आदी उपस्थित होते. धुळेतील जवाहर शेतकरी सहकारी संस्थेची विशेष सर्वसाधारण सभा आज दुपारी 2 वाजता सूतगिरणीच्या आवारात व्हाईस चेअरमन प्रमोद जैन यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीची विशेष सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. धुळेतील जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी संस्थेची विशेष सर्वसाधारण सभा दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता सूतगिरणी येथील आवारात व्हाईस चेअरमन प्रमोद जैन यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत एकूण 6 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील 28 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे, सूतगिरणीकडे असलेली अतिरिक्त वाढीव जमीन विक्री करण्याबाबत विचार विनिमय करणे, जुनी प्रेस, शेड व जिनिंग मशिनरी विक्री करणे याबाबत विचार विनिमय करणे, ए युनिटमधील इतर कायम मालमत्ता विक्री करण्याबाबत, ह्युमिडिफिकेशन, इलेक्ट्रिक मोटार इत्यादी विचार विनिमय करणे, विनावापर इमारतींबाबत विचार विनिमय करणे, माननीय चेअरमन साहेब यांच्या परवानगीने येणाऱ्या आयत्या वेळेच्या विषयांवर विचार विनिमय करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली व सदर विषय मंजूर करण्यात आले. यावेळी व्हाईस चेअरमन प्रमोद जैन, संचालक दत्तात्रय परदेशी, रमेश पाटील, सर्जेराव पाटील, गणेश चौधरी, कन्हैयालाल पाटील, अमर देसले, विजय पाटील, भिका पाटील, जितेंद्र पवार, नंदिनी प्रवीण ठाकरे, प्रतिभा पंढरीनाथ पाटील, कार्यकारी संचालक VC Thakare, DGM Rameshwar Mahajan, कार्यालय अधीक्षक PM Patil, LY Desale, Narendra Patil, Sanjay Mahale, Sunil Bhadane आदी सर्व संचालक मंडळ, कार्यकारी मंडळ उपस्थित होते.
आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी यांचे विशेष सर्वसाधारण सभेसाठी आलेल्या सर्व संचालक मंडळ, सभासदांचं हार्दिक स्वागत करतो. नियमाप्रमाणे सर्व विषयाचे वाचन करून सर्व विषयाला मंजुरी सभासद आणि संचालकांनी दिलेली आहे. त्याप्रमाणे कामकाज आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाले आणि सभा संपली आहे. असे सहकार्य सभासदांनी आणि संचालकांनी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व कार्यकारी संचालक आणि विशेषतः सर्व गिरणीचा स्टॉफ, कामगार यांचे विशेषतः आभार मानून ही सभा आजचे संपली.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.